आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सामाजिक क्षेत्रावरील बातमीवर. कृषी विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने कृषी विभागातील कर्मचाऱ्यांनी तीस सप्टेंबर पासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी अनेक कर्मचाऱ्यांनी amravati कृषीसह संचालक कार्यालयासमोर घोषणा देत काम बंद आंदोलन पुकारले आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
कृषी विभागातील लिपिक आस्थापना कृषीसह संचालक या रिक्त पद भरण्यासाठी झालेल्या अन्यायाबाबत सोमवार तीस सप्टेंबरपासून राज्यभरात काम बंद आंदोलनाला सुरुवात झाली आहे. याचे पडसाद amravati येथे सुद्धा दिसून आलेत. maharashtra राज्य कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटना amravati शाखेच्या वतीने या आंदोलनात सहभागी होत आपल्या मागण्यांसाठी व त्यांची पूर्तता होण्यासाठी अभी नहीं तो कभी नहींचा निर्धार व्यक्त करीत यावेळी कृषी सहसंचालक कार्यालय प्रवेशद्वार परिसर समीप मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
हम सब एक हैं, हम सब एक हैं, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हम सब एक हैं, हम सब एक हैं, हमारी युनियन हमारी ताकत. maharashtra राज्य लिपिक संवर्ग संघटनेचा, maharashtra राज्य लिपिक संवर्ग संघटनेचा, हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब.
नमस्कार, मी vidyadhandare, maharashtra राज्य कृषी विभाग लिपिक संघटना पुणे amravati विभाग amravati amravatiची महिला प्रतिनिधी या ठिकाणी आपणापुढे निवेदन सादर करीत आहे की जे आस्थापना कृषी सहसंचालक पुणे येथील पद आहे ते तांत्रिक संवर्गातून भरलेलं आहे आणि तांत्रिक संवर्गातून भरल्यामुळे आमच्या लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाचा बिमोड करण्यासाठी आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. दिनांक चोवीस पासून आम्ही काळ्या फिती लावून काम केलं दोन दिवस आणि त्यानंतर लेखणी बंद ठेवली दोन दिवस, पण याची दखल कुठेही शासन स्तरावर घेण्यात आलेली नाही आहे आणि त्यामुळे आज दिनांक तीस सप्टेंबर पासून आम्ही काम बंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आम्ही आमच्या मागण्या शासनासमोर वेळोवेळी सादर केलेल्या आहे, परंतु शासनाने याची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. आम्ही शासनाकडे आमचा जे वेतन स्तर आहे तो बदलण्याबाबत वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. तसंच आमचं जे पदनाम आहे त्यामध्ये बदल करण्यात यावा असं सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु शासनाने आमची कुठेही दखल घेतलेली नाही आहे आणि आमची जर दखल घे, शासन घेणार नसेल तर आम्ही हे आंदोलन असंच पुढे चालू ठेवणार आहे.
कृषी आयुक्तालय maharashtra राज्य पुणे या कार्यालयातील कार्यरत कृषी सह संचालक हे पद दिनांक एक मे दोन हजार तेवीस पासून अद्यापही रिक्त आहे. काम बंद आंदोलनात शेकडो कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दिला असून जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
या आंदोलनात maharashtra राज्य कृषी विभाग लिपिक संवर्ग संघटनेच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांचा सक्रिय सहभाग दिसून आलाय. लगे रहो, डटे रहो, हम सब एक है च्या घोषणा देत आंदोलनाची वज्रमूठ मजबूतीचा परिचय करून दिलाय. मागण्या मान्य होईपर्यंत आता माघार घेणार नाही असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय.
नमस्कार, मी रुपेश राजाराम तिरमारे. मी <clears throat> maharashtra राज्य कृषी लिपिक संवर्ग संघटना maharashtra पुणे याचा सचिव आहे. जिल्हा amravati विभागाचा सचिव आहे. <clears throat> आमच्या मागण्या होत्या शासनाकडे आणि त्या शासना शासनाकडे असलेल्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही अनेक निवेदन शासन दरबारी दिलेले आहे. त्या निवेदनाची दखल शासनाने घेतलेली नाही आणि एक अन्यायपूर्वक आदेश जो कृषी सहाय्यक आपला क कृषी सहसा संचालक आस्थापना जी हे पद नेहमी आणि परंपरेने याच्या आधी हा कृषी लिपिकामधून भरल्या जात होतं, म्हणजे वरिष्ठ प्रशासन अधिकारी नंतर कृषी सहसंचालक आस्थापना पदोन्नती दिल्या जात होती, परंतु यावेळेस <clears throat> अन्याय करून ते तांत्रिक स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. त्याकरिता आम्ही वारंवार निवेदन आणि शासन दरबारी सर्व स्तरावर निवेदने देऊनही आमचे म्हणणे ऐकले नाही, म्हणून आम्हाला सर्वप्रथम चोवीस ते सत्तावीस आम्ही काळ्या फिती लावून काम चालू केले आणि त्यानंतरही ती मागणी पूर्ण झाली नाही, म्हणून आम्ही आता काम बंद बंद आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो का शासन विभागामध्ये ज्या पदोन्नत्या बदल्या किंवा जे काही होतात कर्मचाऱ्याच्या दृष्टिकोने अधिकाऱ्याच्या दृष्टिकोने त्याला काही नियम असतात आणि <clears throat> कृषी सहसंचालक आस्थापना हे पद पदोन्नतीचं पद, त्या पदोन्नती करताना सेवा प्रवेश नियम आहे, त्या सेवा प्रवेश नियमनाला बगल देऊन शासनाकडून तांत्रिक स्वरूपाच्या अधिकाऱ्यांना ते पद देण्यात आलेलं आहे. हा आमच्या कृषी लिपिक संघटनेवर अन्याय आहे आणि तो अन्यायाचा बिमोड करण्याकरिता आम्ही हे काम बंद आंदोलन चालू केलेले आहे आणि आमच्या निवेदनाचा अजूनही दखल शासनाने घेतली नाही तर मी सर्वांच्या सहमतीने तुम्हाला ग्वाही देतो का आमचं आंदोलन यापुढे अतिशय तीव्र करू आम्ही आणि आमची मागणी आम्ही शासन दरबारी हे करून आणि ती मागणी आम्ही पूर्ण करून घेऊ, अन्यथा भविष्यातनी शासनाला आमच्या तीव्र आंदोलनाला पुढे जावं लागेल.